कारनं एप निवेजित कार्यक्रम ठरवला आहे तर आपल्याला काय त्याच्यामध्ये दुःखी असण्याचं किंवा हस्तक्षेप करण्याचं काही गरज नाही आहे कारण सरकारने ठरवलं म्हटल्यावर सरकार करणारच आहे चांगली गोष्ट आहे जयंतीच्या निमित्तानं आपण देवींच्या जयंतीच्या निमित्तानं पण सगळ्यांना आपण खूप खूप आजच शुभेच्छा देऊयात पण सरकारनं जर आता कॅबिनेट घ्यायचंच जर ठरवलं असेल मात्र तेवढा आरक्षणाचा निर्णय घ्यावा त्यांनी एस टी आरक्षणामधला धनगर समाजाचा पुन्हा पुन्हा नुसत्या बैठका घेऊन किंवा समाजाला धनगर समाजाला भावनिक करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेळ मारून नेऊ नये हा गोरगरीब धनगरांचा जरा विचार करायचा म्हणलं आणि आता जर त्यांच्या दारात कॅबिनेट घ्यायचे असा जर तुमचा उद्देश असेल तर एस टी आरक्षणाची सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे त्यांनी धनगरांसाठी तो, तो आरक्षणाचा निर्णय त्याच ठिकाणी जाहीर करायला पाहिजे नसता तिथं येऊन समाजाचा अपमानच करून गेले असा अर्थ होईल गोरगरिबाला न्याय धनगराला द्यायचं काम ए धनगराला आरक्षण देऊन त्या दिवशी खडून साहेबांनी करावं धनगर समाजाने लढतात काय असतं आता विचार असतील ज्याचे त्याचे आणि आम्ही त्यांना आम्ही आजच नाही तर दोन वर्षापासून हे आंदोलन सुरू तेव्हापासून सांगतो मराठा आरक्षणाचं आंदोलन दोन वर्षापासून सुरू आहे आम्ही त्यांना विरोधक मानलंच नाही आणि कधी मानणार पण नाही कारण त्यांची ना आमची लढाईच नाही आहे आम्ही ओबीसी आरक्षण आहेत त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे आमच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्काच लागत नाही पण आता सवय असती काय कायला सवय काय म्हणत ना ते जित त्याची खोड मेल्याशिवाय जात नसती तसं एखाद्याला खोड असते ती जाणून बुजून जातीवाद करायची त्याला आपण का नळ टाकून द्यायचं त्याला काय महत्त्व द्यायचं एवढं काम जातीवादाने पोट नाही भरत काम असं करायचं की लोकाच्या मनात बसलं पाहिजे जसं की आमचं मराठा आरक्षणाचं आंदोलन आंतरवालीला सुरू झालं आणि सरकारने आम्हाला सांगितलं की आम्ही मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण करतो म्हणजे जातीचा वादाचा फरक सांगतो तुम्हाला जातीवादाचा फरक काय असतो ते आपण मी आणि माझा समाज आम्ही कधीच जातीवाद नाही केला कधीच आणि कधी आयुष्यात करणार पण नाही पण माणसानं काम असं करावं की लोकांना वाटलं पाहिजे हे जातीवाद करत नाहीत चांगलं काम करते कोणाच्या न्यायाला आढवं पडत नाहीत कोणाच्या आरक्षणाच्या मागण्याला आडवं पडत नाहीत हे चांगले लोक आहेत असं म्हणले पाहिजेत असं वागलं पाहिजे जसं की आम्ही आंतरवालीला मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं सरकारने सांगितलं मराठ्यांच्या मुलीला आम्ही मोफत शिक्षण करायला आपण त्याच वेळेस सांगितलं मुख्यमंत्री साहेबालासुद्धा सगळेच होते ते मंत्री त्यांचे त्या खात्याचे पण आम्ही सांगितलं की लेखी काय केलं मराठ्यांच्या लेखी मोफत शिक्षण द्यायचं तर सगळ्याच जातीच्या जा द्या ना लेखी काय केलं आपलं सरकारने मान्य केलं आणि त्यांनी तो आदे जी आर पण काढला आणि राज्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण केलं आम्ही जातीवाद नाही बघितला तिथं कारण तिथं आम्ही काय म्हणलो नाही धनगराच्या मुलीला आता मोफत शिक्षण मिळायला लागलं लिंगायत समाजाच्या मुलीला मिळायला लागलं मुस्लिमांच्या मिळायला लागलं किंवा कुळी बांधवांच्या मिळायला लागलं लोहार सुतार ढोवार कुंभार ज्या काय है जाती असत्यान काही काळी असल रजपूत असेल तुम्हाला काय जेवढ्या जाती धरा तेवढ्या झाला नावी धरा धोबीधरा जितक्या काय जाती आहेत पोट जाती आहेत अठरा पगड जातीचे बारा बोलू आहेत या सगळ्यांसाठी आम्ही मुलींना मोफत शिक्षण द्यायचं काम केलं जे आम्हाला नेते विरोध करतायत ते याच्यासारखे ते तिकडे याच्यासारखे ते इतकं वय झालं तरी विरोध करता तुम्ही एवढा हां आमचं आरक्षण देऊ नये म्हणून आम्ही नाही लेखी बाळीसाठी तुमच्या केला माळी समाजाच्या बी लेकीला मोफत शिक्षण झालं सगळ्या जाती धर्माच्या किती जाती सांगू कारण चार चारशे साडेचारशे जाती आहेत सगळ्या जातीच्या लेकीबाळींसाठी आम्ही मोफत शिक्षण करायचं काम केलं जातीवाद नाही केला आम्ही त्यांसारखं म्हणलो नाही की मराठ्यांच्या लेकरा लेकरा बाळाला आरक्षण देऊ नका आम्ही म्हणलं लेखी बाळीला मराठ्यांच्या देईचं मोफत शिक्षण तर सगळ्या जातीच्या द्या आणि आज सगळ्या जातीच्याला आम्ही मिळून दिलं जा लेखी मोफत शिक्षण आज लाखो रुपये फायदा गोरगरीब सुद्धा बांधवांचा व्हायला लागला आहे कारण ती लेख बिचारी मग ते कोणत्याही जातीचे असो बारा बलुतेदारांचे असो अठरा पगड जातींचे असो कुठल्याही जातीचे असो त्यांच्या आईबापाचे पैसे आज वापस यायला लागले त्यांच्या पुरी मोफत शिक्षण घ्यायला लागल्यात आज हे काम केलं आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या लेखी बाळीसाठी त्यामुळं स्थानिक खालचे लोक राज्यातले ओबीसी बांधव आम्हाला विरोध करत नाहीत कारण आम्ही चांगलं काम करतो आणि हे बाकीचे जातीवाद करतात विनाकारण आम्हाला आरक्षण देऊ नये म्हणून यांनी काय केलं ओबीसीसाठी आम्ही तरी त्यांच्या लेखी बाळीसाठी मोफत शिक्षण केलं यांनी काय केलं सत्तर वर्षात यांनी काय केलं त्यांच्या जातीसाठी आम्ही तर मराठी लढा लढलो ला आणि तो लढा लढताना ला सगळ्या जाती धर्माच्या लेखी बाळेला आम्ही मोफत शिक्षण दिलं आणि आमच्याही पोरांना मराठ्यांचं आरक्षण मिळवून दिलं ओबीसीतून याला असं काम करायला लागतं जातीवाद करून नाही चालत आज प्रत्येक घरातली लेखबाळ किमान एवढं तरी म्हणत असत की चला यांच्यामुळं आम्हाला मोफत शिक्षण झालं मग तो

त्यांनाही आपण काही कधी विरोध करत नाहीत आणि कधी करणार पण नाही आपण याच्या याच्या आधारे म्हणतो की एसटीतून आरक्षण द्या धनगर बांधवाला की धनगर बांधवांच्या काही अभ्यासकं ज्यावेळेस अंतरावेला आले होते त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं अधिकृत आरक्षण आहे म्हणून आपण द्या म्हणतो आपण काय म्हणत नाहीत की आदिवासीचं काढून यांना द्या त्यांच्याच बांधवांनी सांगितलं होतं की आमचं घटनेत आरक्षण आहे कायद्यात आरक्षण आहे आणि त्यांनी ते दाखवलं पण होते पुरावे म्हणून आपण म्हणतो की हे पण एसटीत येत आपण काय म्हणत नाहीत किंवा आपण काय आदिवासी बांधवांना विरोध करत नाहीत त्यांच्या इलेक्ट्राबाळाचं कल्याण झाला पाहिजे आणि त्यांचं तर होऊ न बी द्याय सरकारच हो पण देत नाही त्यांना ते एवढे योजना असूनसुद्धा आज भटकत त्यांना डोंगर दऱ्याने राहायला रा लागतात त्यांचे कोणचे अधिकारी होऊन दिले यांनी ओबीसीच्या तरी ह्या ओबीसीच्या नेत्यांनी कोणते गरीबाचे अधिकारी होऊन दिले किती एक प्रशासनात त्यांच्या तरी गोरगरीबाचे लोक आणि म्हणून तर निवडणुकीपुरतं ओबीसी ओबीसी करते हे आणि एकदा निवडणूक झाली की लक्ष देत नाहीत

जितक्या शक्य आणि तितक्या होणारच आहेत परंतु मराठेच इतक्या ताकदीनं मुंबईत येणार आहेत कारण आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारनं घेतला आहे आता तिनंही गॅजेट घेतले ती, ती ते, सगले सगले ते तीस जूनच्या आत ते तेव्हाही अहवाल देऊ म्हणून सांगितलं आहे त्यांनी आम्हाला सगळे गॅजेट सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एक हे का अध्यादेश ह्या सगळ्या मागण्या एकोणतीस आवडच्या आत पाहिजे त्यामुळे आता सरकार त्यांचा अहवाल घेईल त्यांनी नाही दिलं तर मराठीचे इतके पेटून उठलेले आहेत की स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी तुम्हाला मुंबईच्या कानाकोपऱ्यात नुसते मराठी आणि मराठीच दिसणार आहेत नाही आम्ही बैठका घेतल्यात तरी पण फक्त तुम्ही एकोणतीस तारीखचा दिवस बघा आणि सरकारनं बी तो उजुडून देऊ नये इतके मराठी येणार आहेत आणि मराठ्यांनाही माझा आव्हान आहे चला यार सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्या लेकरं बाळाला काय नव्हतं हो चला आपल्या लेकरांसाठी दोन दोन तीन तीन दिवस काम बुडवून द्यायचे पण पिढ्यानं फारच कल्याण होईल बघा मराठा बांधवांना हात जोडून सांगतो एक वर्षभरच झालं सहा महिने वर्ष आरक्षण मिळालं तर कित्येक तरी बाळ आपल्या नोकऱ्याला लागायला लागले शिक्षणात चालले कित्येक तरी योजना मिळायला लागल्या समजून घ्या समाज उंचीवर न्यायचा वर न्यायचा आपल्याला तुम्ही समजून घ्या तुम्ही जर आता पुन्हा ताकद ताक लावली एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायला तर ही पिढ्यानं फारचं तुमच्या लेकराचं आयुष्य चांगलं होणार आहे त्यामुळं ताकदीनं मराठीसुद्धा बाहेर येणार आहेत आणि सुद्धा यावं ज्यांना यायचं आहे मुंबईतच राहायचं आहे त्यांनी दहा पंधरा वीस दिवसाची तयारी या ज्यांना कामं त्या दिवसात कारण ऑगस्ट महिन्यात कामं असतात त्याला यायचं नाही त्यांनी नुसतं लावायला चला दोन दिवस कामं बुडा नुसते मुंबई पोता आम्हाला आशीर्वाद द्यायला आणि तिथून माघारी या तुम्ही तरी तुम्हाला येताना आरक्षणच घेऊन येतो आणि आता हे दोन खरं बोललो ना मी दोन टप्प्यात सांगितले ज्यांना यायचं आहे त्यांनी तयारी नसते आहे जेवणा खावण्याच्या पंधरा वीस दिवसाच्या तयारीनं ज्यांना यायचं नाही ज्यांना इथं काम आहे शेतात त्यांनी फक्त आम्हाला सोडायला मग कर्मचारी असन शेतकरी असं नोकरदार असन व्यवसाय कशी एक दुन -दुन एक दोन दोन दिवस आपलं आपले व्यवसाय बंद करा आपण आपल्या ड्युट्याला एक एक दोन दोन दिवस जाऊ नका नुसतं सोडायला जेव्हा मिळेल ते रिक्षा जीप ट्रॅक्टर टॅम्पू ट्रक काय असते ते घ्यायचं आणि फक्त सोडून माघारी यायचं मोटरसायकली त्याला काय मुंबईला जायचं मोटरसायकलीवर नाही यायचं मोटरसायकलीवर माघारी सोडून आम्हाला फक्त तिथे जाऊन फक्त आम्हाला आशीर्वाद द्या साधी आणि सोपी प्रक्रिया आणि तुम्ही दोन दिवसाचा जर उठाव केला तर आपल्या लेकराच्या पदरात आयुष्याचं कल्याण पडलं म्हणून ताकते ना सगळ्या मराठींनी आणि मराठी येणार आहे सांगायची गरज नाही आपण पाठीमागे गेल तर मुंबईला त्याच्यापेक्षा चौपट होणार यावेळेस बघा तुम्ही लिहून ठेवा एकीकडे तुमचा हा संघर्ष सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला भारत पाकिस्तान झालं आहे त्या दिवशीचा आम्ही निषेध केलाय घडले ते वाईट आहे यांना मारून टाकायला पाहिजे पण आता बोलू सुद्धा दोपेग नाही ते मारितच नाहीत फक्त टी व्हीवर दिसते ती म्हणून पळालेले हरण पळायला असं वाटतं सुरू झालं म्हणजे इतकं भयान दृश्य दिसतं टी व्हीवर बघितलं वाटतं सुरू झालं का का किंवा युद्ध आणि काहीच नाही हे काहीच करू शकत नाहीत आपले जीव गेले आपल्या बांधवांचे असेच गेले हे बदला नाही घेणार त्यात बघा तुम्ही खरंच नाही घेणार आहे ते नुसते हे मना पळी ती कोण तिकडं ती कोणी इकडं पाणी थांबिलं आमकं केलं पाणी थांबायला तळत नाही थांबीता कुठं नुसतं तळच नाही खाली नाही वरं नाही बांधारा नाही शेत तळं नाही काहीच नाही गोटे सुद्धा टाकले नाहीत नदीला आले पाणी थांबवून कसं आणि नुसते सांगत आहेत तिकडं आणि पाणी सुरू झाली पाण्याची आणि पाणी तसं ना आहे आणि पाणी कुठून सुरू झाले तुम्ही बांधल्यावर तरी ते बंद होईल पण ते बांधलंच नाही बंद होईल कुठं ते काय ते असं म्हणजे जीवाशी नाही खेळला पाहिजे जनतेच्या जीवाशी नाही खेळला पाहिजे बदला बदलाच घेतला पाहिजे ते घेते नाही घेते ना आता त्यांच्या हातात आता काय आहे ते नुसतेच घेतोच म्हणते तेही मला पळत आधी आम्हाला आम्ही टाईट झालतो सगळा देश मोदी साहेबाच्या सोबत आहे ना आजही म्हणतो सोबत आहे तुमच्या तुम्ही हानीतच नाही त्यांना काय नुसतं आम्ही तर काय बॉम्ब लावू इकडून हाना हाना म्हणून तुम्ही नुसते मजा बघितल्यासारखं इमानं पळत येईकून तिकडे नुसते डिझेल नसी देते इमानाचं कामाधामाचं नरेंद्र मोदी वाटत होतं कारण काय होतं अटलजी बिहारी बिहारी साहेब होते त्यावेळेस त्यांनी एकच प्रयोग केला तर सगळा देश हादरून गेला पुरा देश हादरून गेला त्यांना असे टर्र ब तसं यान भेटत नाही तर हे नुसते ते विमानाचे गाड्याचे त्या ट्रकात फौजी लोकं बसलेले नुसते पळालेले दाखी देत मग पहिले व्हिडिओ आहेत का आत्ताचे आहेत का काय मेळ लागा ना आणि ते फक्त पळाले दिसतं इकडून असं वाटतं झाली कुटापुटी सुरुवात काय नाही बॉम्ब न टाकेत काय नुसते गोडान भरून ठेवले तर धान्य सासवून ठेवल्यावर ते कपा कपा ट्रकात भरून नेऊन टाकायला पाहिजे तिकडं मारून टाकायला पाहिजे सगळे ते नाही करत ते नुसते माझ्या बघते आपल्याला वाटतं इकडे दुसरं झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती आपल्या लगेच इकडं वाटतं हर झालं दिसतं सुरू दुसऱ्या दिवशी तीच असती तिसऱ्या दिवशी तीच असती दृश्य परिस्थिती नेमकी तीच दिवस ते कारण तेच चालू आहे तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं त्यामुळे नुसते फसवतात लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप्प पडायचं मला नाही वाटत अटलजी साहेबांच्यासारखं दरारा निर्माण हे करायला त्यांचा दरारा दराराच होता 等等。